उद्योगातील सर्वात नवीन आणि वेगानं विस्तारणारी तंत्रज्ञानावर आधारित real estate developer T R U Realty तंत्रज्ञान, नवोपक्रम, स्मार्ट लिव्हिंग आणि ग्राहक प्रथम डिजिटल अनुभवांवर लक्ष केंद्रित करून एक लक्षणीय फरक निर्माण करते. कंपनीनं पुण्यातील भरभराटीच्या कोंढवा इथं स्थित एक विशेष गेटेड निवासी समुदाय टी आर यू मिडोज launch करण्याची अभिमानानं घोषणा केली. अत्याधुनिक डिझाईन, स्मार्ट तंत्रज्ञान आणि समुदाय केंद्रित नियोजनाद्वारे समर्थित टी आर यू मिडोज बुद्धिमान आणि जीवनशैली चालित विकासाद्वारे शहरी जीवनाचं रूपांतर करण्याच्या टी आर यू रियालिटीच्या दृष्टिकोनातील पुढील अध्याय चिन्हांकित करते. टी आर यू रियालिटी पारदर्शकता, कार्यक्षमता आणि विश्वासाला प्रोत्साहन देणाऱ्या तंत्रज्ञान सक्षम उपायांद्वारे रिअल इस्टेट उद्योगाला आकार देण्यासाठी वचनबद्ध आहे, जे शेवटी ग्राहकांना फायदा होईल. या बहुप्रतीक्षित लॉन्चमुळे टी आर यू रियालिटीच्या महत्वाकांक्षी विस्तार योजनांसाठी पायाभूत सुविधा उपलब्ध आहे, ज्यामध्ये मुंबई रिअल इस्टेट मार्केटमध्ये येणाऱ्या प्रवेशाचा समावेश आहे. N I B M road, Pune Solapur महामार्ग, मुंबई हैदराबाद महामार्ग आणि मुंबई बेंगळुरू महामार्गाशी अखंड कनेक्टिव्हिटी असलेले धोरणात्मक दृष्ट्या स्थित टी आर यू मिडोज हा एक प्रीमियम डेव्हलपमेंट आहे, जो गोपनीयता, लक्झरी आणि सुविधांना समान प्रमाणात एकत्र आणतो. प्रत्येक पंधरा मजल्यांचं चार समकालीन टॉवर्समध्ये पसरलेला हा प्रकल्प फक्त तीनशे साठ विचारपूर्वक डिझाईन केलेले निवासस्थाने देतो, ज्यामध्ये अनुक्रमे आठशे नऊ आणि एक हजार सत्याऐंशी चौरस फूट कार्पेट क्षेत्रफळ असलेली प्रशस्त टू आणि थ्री बी एच के घरं समाविष्ट आहेत. टी आर यू मिडोजमधील प्रत्येक निवासस्थान स्मार्ट होम तरतुदी आणि केंद्रीकृत एअर कंडिशनिंगसह नियोजित आहे, जे विवेकी खरेदीदारांसाठी उच्च आराम सुनिश्चित करतं. या लॉन्चची घोषणा करताना टी आर यू रियालिटीचे संस्थापक आणि व्यवस्थापकीय संचालक श्री सुजय काळेले म्हणाले, टी आर यू रियालिटीमध्ये आम्ही केवळ घरे बांधत नाही, आम्ही तंत्रज्ञानाद्वारे समर्थित स्मार्ट, अधिक कनेक्टेड जीवनशैली तयार करतोय. रिअल इस्टेट जागतिक प्रेरणा, स्मार्ट नियोजन आणि डिजिटल फर्स्ट सेवा वितरण कसे एकत्रित करू शकतो, यासाठी आम्ही नवीन बेंचमार्क स्थापित करतोय. आमचं ध्येय घर खरेदीचा अनुभव अखंड आणि सक्षम करणं आहे, तसेच निवासी जागा प्रदान करणं आहे, जे कोणत्याही तडजोड न करता गुणवत्ता, बुद्धिमान डिझाईन आणि आकांक्षपूर्ण सुविधा देतात. टी आर यू मिडोजसह आम्ही केवळ निवासी विकासापेक्षा जास्त काही निर्माण करत आहोत. आम्ही एक जीवनशैली गंतव्यस्थान तयार करतोय. एनॉरॉक सोबत भागीदारीत हे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यास आम्ही उत्सुक आहोत आणि पुण्यात खरोखरच वेगळा राहण्याचा अनुभव देण्यास उत्सुक आहोत. हा ऐतिहासिक प्रकल्प कंपनीच्या गतिमान मुंबई रिअल इस्टेट मार्केटमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत असलेल्या महत्वाकांक्षी वाढीच्या मार्गाचे संकेत देखील देतो. दुबईच्या जागतिक जीवनशैलीपासून प्रेरणा घेऊन या प्रकल्पात दुबई मिरॅकल गार्डन प्रेरित लँडस्केपिंग, आयकॉनिक दुबई फ्रेमच्या मॉडेलनुसार बनवलेलं एक सामुदायिक लँडमार्क आणि दुबई संग्रहालय आणि बुर्ज खलिफाच्या लघु आवृत्त्यांसह बुटीक स्थापना असे क्युरेटेड अनुभव आहे.
हे घटक फक्त महिलांसाठी पोहणे आणि फिटनेस क्षेत्र, आधुनिक क्लब हाऊस, हिरवेगार बाग आणि हिरवेगार रिट्रीट यासारख्या विचारपूर्वक क्युरेट केलेल्या सुविधांनी वाढवलेत. टी आर यू मिडोज हे जागतिक दृष्टिकोन आणि स्थानिक प्रासंगिकतेचे दुर्मिळ मिश्रण बनवतं. कोंढवा हे पुण्यातील सर्वात आशादायक निवासी स्थळांपैकी एक म्हणून उदयास आलंय, ज्याला मजबूत पायाभूत सुविधा, I T हबची जवळीक आणि मजबूत सामाजिक फॅब्रिकचा आधार आहे. टी आर यू मिडोज तरुण व्यावसायिक, वाढत्या कुटुंबांना आणि उच्चमूल्य, उच्च प्रभावी राहणीमान शोधणाऱ्या गुंतवणूकदारांना सेवा देण्यासाठी सज्ज आहे. लॉन्च मोहीम अॅनॉरकच्या सहकार्यानं राबवण्यात आलेल्या तीनशे साठ अंश मार्केटिंग धोरणाद्वारे समर्थित आहे, जे प्रमुख बाजारपेठांमधील घरगुती आणि एन आर I प्रेक्षकांना लक्ष्य करते. मर्यादित इन्व्हेंटरी आणि स्पर्धात्मक लवकर खरेदीदार पेमेंट योजनांसह टी आर यू मिडोज दक्षिण पुण्यात विशेष राहणीमानाचा एक तुकडा मिळवण्याची एक दुर्मिळ संधी देते. टी आर यू रियालिटीबद्दल. टी आर यू रियालिटीने नाविन्यपूर्ण कल्पना, निर्माते आणि ग्राहकांना एकत्र आणण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानासह सखोल उद्योग कौशल्याचं मिश्रण केलंय. पारदर्शकता, जबाबदारी आणि माहितीपूर्ण निर्णय घेण्याद्वारे रिअल इस्टेट इकोसिस्टममधील प्रत्येक भागधारकाला सक्षम बनवणं हे ध्येय आहे. कंपनीनं एक मजबूत डिजिटल इकोसिस्टम देखील तयार केली आहे, जो त्यांचे विक्रेते, पुरवठादार आणि इतर भागीदारांना कौशल्य विकास, पारदर्शक दस्तऐवजीकरण आणि प्रकल्प आधारित कामाच्या प्रवेशाच्या संधींसह निष्पक्ष आणि खुल्या बोली व्यासपीठाद्वारे जोडतो. टी आर यू रियालिटीची नाविन्यपूर्णतेची वचनबद्धता पुण्यातील त्यांच्या पूर्वीच्या यशस्वी प्रकल्पांमध्ये दिसून येते, ज्यामध्ये वारिवांचा समावेश आहे, ज्यामध्ये फरांदे स्पेसेस आणि केकराव यांच्या सहकार्याने केला आहे. या दोघांनीही तंत्रज्ञान, शाश्वतता आणि विचारशील डिझाईनद्वारे सामुदायिक जीवनासाठी उच्च मानकं स्थापित केली आहेत. अधिक मीडिया प्रश्नांसाठी कृपया संपर्क साधा हंक गोल्डन अँड मीडिया, मंजुषा, शहाऐंशी शून्य पाच दहा एकोणसाठ एकोणसाठ.
तुम्हा सगळ्यांचं अ, स्वागत ट्रू मेडोज आमच्या अ, महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या लॉन्चला. आम्ही हा प्रकल्प कोंढवा पुण्यामध्ये डेव्हलप करतोय. हा प्रकल्प पावणे तीन एकर लँडवर डेव्हलप होतो आहे, ज्याच्यामध्ये थीम आहे दुबई इन्स्पायर्ड लिव्हिंगची, की ज्यामध्ये अ, दुबईमध्ये जे सगळं आज एक चांगलं लिव्हिंग एन्व्हायरमेंट क्रिएट झालं आहे, ते आपण पुण्यामध्ये पुण्यातल्या कस्टमर्ससाठी कसं रिक्रिएट करू शकतो, या एका आमच्या ध्येयाने आम्ही हा प्रोजेक्ट लॉन्च केला आहे, अ, ज्यामध्ये चार टॉवर्स आहे आणि तीनशे पस्तीस टोटल अपार्टमेंट्स आहे, two and three bedroom apartments. आणि या प्रोजेक्टमध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा कस्टमरसाठी आहे. क्लब हाऊस, मल्टिपल गार्डन्स, वेगवेगळ्या पद्धतीचे गार्डन्स, सर्व एज ग्रुपसाठी, मुलां लहान मुलांपासून आपल्या सिनियर सिटीजन्सपर्यंत आणि प्रत्येक अपार्टमेंट हे स्मार्ट होम अपार्टमेंट आहे.